आलात ना? हाय ताई नमस्कार, जेवण झाले का? हाय ताई. ओके, एक नंबर लाईक केला आहे. ओके प्रकाश. बरं, मी दिसते काय बाई? हो दिसते. जय महाराष्ट्र ताई. तुकाराम दादा धन्यवाद ताई, आभार मानतो. थांब थांब, लय सगळ्या ते चॅनलला काहीतरी हे झालेलं आहे, तिकडून जा, तिकडून काहीतरी केलं नाही. माझं जीव घे घे तिकडून काहीतरी. आता सगळ्यांना तसं करावं लागणार आहे मला, सगळ्यांना तसं करावं लागणार आहे, सगळ्यांना तसं करावं लागणार आहे आता. पूर्ण दोन्ही चॅनलला बाबा, दोन्ही चॅनल तसंच करायला लागणार आहे आता. आता एवढं परत आज दुपारीपर्यंत केलं तेवढंच, आता उद्या मी उद्या काय लाईव्ह चालू करणार आहे, तेवढं काम करणार आहे. हाय बंटे. सगळ्यांना तेव्हा ते सचिन बिचिन सगळे आपले सगळे तेव्हा येतील. आता मी जसं प्रकाशवर तुझ्यावरती केलंय तसं. नीट कर काय झाले ते. हो चालते, मी करते लाईव्ह बंद करू का मग? काय झालं? काय नाही बंट्या, करू का लाईव्ह बंद मग? करते मी आता थोडा वेळ तोपर्यंत आणि सांगते तुम्हाला काय झालं ते. करू का बंद मग? बाकीचे येतील ग त्यांना मला सांग. काय नाही रे, एक ऑप्शन हे झालेला. बंट्या सांगते तुला उद्या.
बोलते बंट्या तुला उद्या बंट्या बोलते मी, आज लय टेन्शनमध्ये आहे. मयुरीताई जेवण झालं का? हो आरचे. काय काय नाही रे. ओके बाय, सांगेन तुला नंतर. आता एवढी लोकं आहेत लाईव्हला. सीमा शुभरात्री ताई. सीमा ताई शुभरात्री. लाईक डन ताई. आता चव्हाण बिवाण येणार नाही ग. सच निलेश. सीमा वरती बघ, सीमा वरती बघ, नीट बघ, काहीतरी झालं असेल. वरती बघ निकिता, वरती बघ जरा, वरती बघ. काय करू सांग, बोलशील का? अरे काहीतरी तिकडून चॅनलवाल्यांच्या तिकडूनच काहीतरी झालेलं आहे. सीमा वरती बघ, काय करू? बंट्या मी सीमा. बंट्या निकिता ती सीमा आहे. आरची नमस्कार, जेवण झाले का? रुपेश बाय. सीमाताई जेवण झालं का? बरं मी बोलते.